हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण मंथली किचनची क्लिनिंग कशी केली पाहिजे व काय काय किचनमध्ये आपण महिन्याला क्लीन केलं पाहिजे. तर सगळ्यात अगोदर आपला मसाल्याचा डब्बा आपण प्रत्येक महिन्याला क्लीन केला पाहिजे. आपल्याला जर जमलंच तर आपण पंधरा दिवसालाही हा डब्बा क्लीन केला तर चालतो, कारण बऱ्यापैकी आपण तर हा आहे आपला किचन क्लीनिंगचा पार्ट फर्स्ट. तर पार्ट फर्स्टमध्ये आपण किचनची क्लिनिंगमध्ये करणार आहोत मसाल्याचा डब्बा आणि आपल्या काही डाळीच्या भरण्या वगैरे. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टींनी आपलं स्वयंपाकघर अतिशय छान दिसतं. तर चला मग पाहूयात की आपण काय आणि कशा पद्धतीने क्लीन केलं पाहिजे जेणेकरून आपलं किचन अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर सगळ्यात अगोदर आपण रेग्युलर वापराच्या ज्या डाळी असतात, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, तांदूळ, पोहे, या बरण्या आपण महिन्याच्या महिन्याला नक्कीच क्लीन केल्या पाहिजेत. आणि मेन म्हणजे आपला मसाल्याचा डब्बा, ह्यालाच आपण किचनचा बादशाही म्हणू शकतो, कारण मसाल्याच्या डब्याशिवाय आपली कुठलीही भाजी किंवा कुठलीही डिश अपूर्ण आहे. मी अगोदर सर्व भरण्यांमधल्या डाळी बाहेर ताटांमध्ये उन्हाला ठेवल्या, जेणेकरून माझ्या भरण्या घासून पूर्ण क्लीन आणि व्यवस्थित वाळतील. तोपर्यंत माझ्या डाळीही उन्हाला शेकून निघतील, जेणेकरून आपले कधी ओले हात किंवा काही लागले असतील त्यात जाळं पडू नये म्हणून आपण त्या डाळी उन्हाला ठेवू शकतो. त्या तोपर्यंत आपल्या डाळीही स्वच्छ होतील आणि इकडे भरण्याही, म्हणून त्यातील सर्व डाळी पो सर्व वस्तू मी उन्हात ठेवल्या आणि तोपर्यंत भरण्या आणि किचन डब्बा स्वच्छ क्लीन करून घेतला. तर माझ्या विंडोमध्ये अशा पद्धतीने ऊन येत होतं, त्यामुळे मला गच्चीवर किंवा गॅलरीत ठेवायची गरजच पडली नाही. माझा किचन कट्ट्यावरच ऊन आल्यामुळे सर्व पसारा इथेच वाळून गेला. जसं की माझ्या किचन कट्ट्यातल्या जसं की माझ्या मशाल डब्यातल्या वाट्या वगैरे पण इथेच पूर्ण वाळल्या आणि भरण्यासुद्धा तुम्ही पाहू शकता अतिशय कुठे पाणीही नाही आणि ओलसरही नाही. जर आपल्याकडे कडक ऊन असेल तर अशा भरण्या कडक उन्हातच वाळवलेल्या चांगल्या, नाहीतर आपण यात माल भरला किंवा डाळी वगैरे भरल्या तर मग परत त्यांना बुरा येतो, म्हणून त्याला खणखणीत वाळून घ्यायचं. तसंच मीही केलं. तर आता सगळ्यात अगोदर मशाल डब्बा मी भरायला घेते. तर मशाल डब्यामध्ये आपण डायरेक्टली वाट्या ठेवायच्या नाहीत, कारण मशाल डब्यातल्या आपण फोडणी देता वेळेस जे काही मसाले खाली पडतात त्यांनी आपला मशाल डब्बा खूप जास्त घाण होतो. जसं की हळदी पावडर वगैरे, हळद असंही खूप डार्क असते आणि त्याचे आपल्या डब्याला डागही पडू शकतात. म्हणून अगोदर आपल्याला अशा पद्धतीने खाली बटर पेपर टाकायचा आहे आणि नंतर त्यावर वाट्या ठेवायच्या. जर काही खाली सांडला असेल तर तो बटर पेपरवर सांडेल आणि आपला डब्बा घाण होणार नाही आणि त्याला कुठल्याही प्रकारचे डाग पडणार नाहीत आणि क्लिनिंगला आपल्याला वेळ लागणार नाही. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने खाली पेपर टाकू शकतात. असं मी म्हणत नाही की बटर पेपरच टाका, आपण हवं तर त्यामध्ये न्यूजपेपरसुद्धा टाकू शकतो. नंतर आपण आपल्या आवडीनिवडीनुसार म्हणू शकते मी, किंवा आपल्याला जसं जे मसाले वगैरे आवडतात त्यानुसार आपण आपला डब्बा नक्कीच भरू शकतो. मी असं नाही म्हणू शकत की मी हे भरते आणि तुमच्याही डब्यात तेच असलं पाहिजे, असं नसतं. प्रत्येकाचा डब्बा वेगळा असू शकतो. आता माझ्या डब्यात मी शेंगदाणे भरले तर तुम्ही तिथं शेंगदाण्याची पुडही भरलेली असू शकते. तसं प्रत्येकाला शेंगदाण्याची पूड वगैरे भाज्यांना लागती, पण त्यासाठी मी दुसरा डब्बा केलेला आहे, तेही मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तर माझा मला माझ्या आवडीनुसार किंवा मला दररोज सकाळी स्वयंपाक करण्यासाठी किंवा माझ्या टिफिनच्या भाज्यांसाठी जे काही जिन्नस लागतात मी तेवढेच जिन्नस माझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये भरते. त्याचनुसार तुम्हालाही जे जिन्नस जास्त लागतात किंवा सकाळीच्या धावपळीत ज्या गोष्टी लागतात त्या सर्व गोष्टी वेळेत भेटाव आणि धावपळ होऊ नये म्हणून, किंवा हा एक डब्बा उचलला की पूर्ण भाजीला फोडणी देता वेळेस इकडं तिकडं पाहायची गरज होऊ नये, अशानुसार तुम्ही यामध्ये जिन्नस भरू शकतात. तर मी यामध्ये मोहरी भरली, जी की आपल्याला वरणाला किंवा बऱ्याचशा फोडण्यांना मोहरी लागते आणि मला आवडते म्हणून मी वापरते. नंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे, लाल तिखट आणि हा आहे काळा मसाला. हे वाटण मी घरीच बनवलेलं आहे, मी म्हणजेच माझ्या आईने, मी नाही बनवत. तर मग हे वाटण जे की आपल्या वाटणातल्या भाज्या जसं की दोडकं, वांगं हे जे आपण बनवतो त्यासाठी लागतो, परत भरलेली वांगी, भरलेली भेंडी, म्हणून हे वाटण मी माझ्या मसाला डब्यात ठेवते किंवा आमटीला वगैरे लागतं. आणि मीठ, वाटण, हळदी पावडर ह्या बऱ्याचशा मोठ्या गोष्टी आहेत त्या मी मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवते. पण माझे ओलसर हात किंवा काही लागू नये म्हणून मी छोटं छोटं किंवा थोडं थोडंसं डब्यामध्ये काढून घेते. आपण जर अशा पद्धतीने नाही अरेंज केलं तर प्रत्येक वेळी तो डब्बा घेणं, आपले ओले हात त्याला लागणं, तर ते खराबही होतं. त्याच पद्धतीने आपल्या किचनच्या वस्तूही खराब होतात. त्यामुळे आपण असं थोडं थोडं घेतलेलं कधीही चांगलं. आणि नंतर सगळ्यात मेन म्हणजे दालचिनी. आम्हाला जिरा राईस लागतो आणि जिरा राईसला दालचिनी महत्त्वाची, त्यामुळे तेही मी मसाल्याच्या डब्यात ठेवते. तसं नेहमी मी दालचिनी दुसऱ्या मसाल्याच्या डब्यात ठेवत असते, पण आता जिरे माझ्याकडे जिऱ्याचा स्टॉक संपलेला होता, त्याऐवजी मी यात दालचिनी ॲड केलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा डब्बा नक्कीच सजवू शकता. तर माझा हा किचनचा बादशाह म्हणजेच माझा मसाल्याचा डब्बा अरेंज करून तयार आहे. तर अशी होती माझी आजची छोटीशी किचन क्लिनिंग. तर कशी वाटली? तर तुम्हाला ही क्लिनिंग आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला असं वाटतं की काय आहे, छोटीशी गोष्ट आहे, पण असं नसतं. छोट्या छोट्या गोष्टी नक्कीच मॅटर करतात आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींनी आपल्याला नक्कीच आपल्या किचनमध्ये पॉझिटिव्हिटी असं फील होते. आणि तुम्ही एक गोष्ट नक्कीच नोटीस करा, आपण जेव्हा सगळ्या गोष्टी आपल्या किचनमध्ये अरेंज केलेल्या असतात तेव्हा आपल्याला एक वेगळा जोश असतो स्वयंपाक करण्यासाठी. पण जेव्हा आपल्या किचनच्या गोष्टी अस्तव्यस्त असतात किंवा स्वच्छ नसतात तेव्हा आपल्याला असा उल्हास येत नाही.
तर आता मसाल्याचा डबा झालेला आहे. तर दुसरी किचन क्लिनिंग आहे तीच म्हणजे आपल्या डाळी, जसं की मूग डाळ वगैरे ह्या डाळी आपल्याला नक्कीच लागतात. खिचडीला मूग डाळ टाकतो आपण, दोडक्याच्या भाजीला टाकतो, मेथी भाजीला वगैरे अशा बऱ्याच गोष्टींना आपण मूग डाळ वापरत असतो मुगाचं मिरचू बनवण्यासाठी. त्यामुळे मूग डाळही आपले बरेचसे वापरात येते आणि आपले ओलसर हात लागून त्याही भरण्या बऱ्यापैकी खराब झालेल्या असतात. म्हणून मूग डाळीची, साबुदाण्याची, मसूर डाळ, पोहे या भरण्या आपण मंथली क्लीन करून भरल्या की त्या स्वच्छही राहतात आणि त्यातले जिन्नसही खराब होत नाहीत. साबुदाणा तसा आपल्याला तुरळक लागतो, पण त्याची क्लिनिंग करणंही महत्त्वाचं आहे. जर तसंच धूळ पडलेलं ठेवलं तर ते नाही छान दिसणार आणि घेता वेळेस पण आपल्या हाताला वगैरे ते धूळ लागेल आणि आपल्या हेल्थसाठीही ते छान नसणार. तर अशा प्रकारे आपण आपल्या दररोज लागणाऱ्या डाळीचेही डबे क्लीन केले पाहिजेत. मी प्रत्येक मंथली हे डबे तसेच अजून काही गोष्टी क्लीन करते, तेही मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. आणि आता आपण भरूयात तुरीची डाळ. तूर डाळ तर सगळ्यांना लागतेच, कारण बऱ्याच जणांच्या घरामध्ये वरण हे काही काही जणांच्या घरामध्ये तर दररोजच वरण करतात. तसं मलाही आठवड्यातून दोन ते तीन वेळा तूर डाळीचं वरण किंवा काही ठिकाणी आमटी म्हणतात तर ती लागतेच. आणि पोहे तर एक दिवस आड करून किंवा असं नाश्ता जे सकाळी वेगळा करतात त्यांना लागतात, त्यामुळे पोह्याचंही क्लीन करणं गरजेचं आहे. आणि आता मेन म्हणजे तांदूळ, पोहे, तांदूळ वगैरे ह्या गोष्टी मी भरपूर प्रमाणात दुसऱ्या ठिकाणी भरून ठेवते, पण ज्या गोष्टी मला दररोज लागतात त्या मी अशा छोट्याशा भरण्यांमध्ये भरून ठेवते. तर हे छोटेसे कंटेनर आपल्याला बऱ्यापैकी मदत देतात, कारण एवढा मोठा डब्बा उचलून घेण्यापेक्षा छोटे छोटे कंटेनरमध्ये डाळी भरलेल्या कधीही चांगल्या. अशा माझ्या बऱ्याच असे माझ्याकडं बरेचसे कंटेनर आहेत, पण मला जेवढे शक्य झाले तेवढे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. कारण एकदाच सगळे कंटेनर खुले करणं किंवा त्यातलं जिन्नस बाहेर काढणं हे मला शक्य नव्हतं, त्यामुळे मी हाप हाप करून ते कंटेनर स्वच्छ करणार होते. तर तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे मी मला जेवढं लागेल तेवढंच कंटेनरमध्ये स्टोअर करते. बाकी मी जेवढे माझे जास्त क्वांटिटीमध्ये असतील ते बाकी स्टीलच्या डब्यात वगैरे ठेवते. जर एकदाच मी सगळं एकत्र ठेवलं तर ते थोडंसं खराब झालं तर सगळंच होईल. आणि आपली फॅमिली छोटी असल्यामुळे आपण हे सर्व एकदाच आणि एकाच मोठ्या कंटेनरमध्ये नाही ठेवू शकत, कारण तेवढा माल आपल्याला लागतच नाही आहे. तर लिटल फॅमिली असेल तर ही पण टिप्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे की आपल्याकडं जी कडधान्ये किंवा ज्या काही डाळी वगैरे ह्या गोष्टी जास्त असतील तर त्या आपण थोड्या थोड्या प्रमाणामध्ये वेगळीकडे काढून ठेवून थोडंसं जेवढं आपल्याला लागेल तेवढं वापरायला नक्कीच काढू शकतो. तर I hope तुम्हाला ही माझी छोटीशी व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल राहिली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणखी भेटूयात आपण अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओबरोबर व अशा बऱ्याचशा हेल्पफुल टिप्ससोबत. तुम्हाला अजून अशा काही टिप्स हव्या असतील तर मी माझ्या चॅनलवर बरेचसे छान छान रेसिपीच्या व काही टिप्सचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच तुमचं किचन डेकोरेटिव्ह व अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी हेल्प होईल. पुन्हा भेटूया आणखी आपण पार्ट टूमध्ये. पार्ट टूमध्येही आपण काहीतरी इंटरेस्टिंग पाहणार आहोत. तोपर्यंत बाय.